आनंद होतो या गोष्टीचा, कारण
धर लवकर, तुझ्यावर खूप नाटकं असतात. धर.
पायाला
झाड कोण कापतंय?
ए ऍक्टिंग कमी कर या.
काय वाटतंय तेजस, पाणी येईल?
मला काय माहिती नाही बाबा.
गोष्टीचा मला ना खूप कंटाळा येतो, आवडत नाही मला हे काम करायला. तिला खुश करायचं असेल तर चायनीज द्यायचं. आज तू लवकर आला, बाप रे. हा बघा आमचा चिकलू आला. काय रे? आणि चिकलूचा आमचा पाय बरा आहे आता. बाबू लवकर आला तू, लवकर आला. अगो माझी शोना. हम्म हम्म लाडत नाही लाडत नाही. आत्ताच गेला आणि लगेच आला. सहा वाजले आता सकाळचे. हे बघा सहा वाजून पाच मिनिटं झाले असतील जास्तीत जास्त. आणि आज पण थंडी आहे. तर मी आता हे झाडांना काल संध्याकाळी पाणी घालते ना, म्हणजे घातलं होतं काल संध्याकाळी, तर तेच मी सगळं बघते, निरीक्षण करते. तुम्हाला मी दव दाखवते. हे बघा, हे पानांवरती दव बघा कसं, म्हणजे तुम्ही समजून जा वातावरण किती थंड आहे ते. वातावरण थंड असेल की पानांना बघा दव सुटतं ना, तसं आहे. सगळ्या झाडांचं मी आता निरीक्षण केलं, सगळ्या झाडांमध्ये दव आहे. आणि सकाळच्या वेळेस जमीन बघा अशी ओलावा सोडते ना, म्हणजे जर का आपण संध्याकाळचं पाणी टाकलं ना का सकाळच्या वेळेस मग असं ओलावा जमिनीमध्ये राहतो मग. आणि जर का सकाळी जर का पाणी टाकलं तर काय होतं की दिवसभर बघा ऊन असतं ना, त्या उन्हाने मग सगळं पाणी ना सुकून जातं. संध्याकाळी पाणी टाकलेलं बेस्ट असतं. बाबू ह्या साईडला तिकडे डोंगळे आहेत, हे बघा इथे डोंगळे किती लागलेत, डोंगरांची लाईनच लागलेली आहे. आज माझा वाघ्या लवकर आला तर मला पण नवल वाटलं. चला आपण जाऊया बाबू, चला आपण चाली चाली करायला जायचं. चला येतो माझ्यावर, चला चला बाबू चला चला. मी आता ना चालायला जात होते, पण म्हटलं जरा झाडांकडे जाऊया, झाडांशी जरा बोलूया आणि मग म्हटलं बाहेर पडूया. आणि तुम्हाला हा आवाज बघा येतो ना, रातकिड्यांचा आवाज आहे. मला एका आपल्या ताईंची कमेंट होती की व्हिडिओ चालू असतो, बॅकग्राऊंडला आवाज कसला असतो. तर रातकिडे आता भरपूर, रातकिडे, परत मोर, मोरांचा पण आवाज आता हल्ली तीन चार दिवस झाले ना मी सकाळचा ऐकते, आज पण मी ऐकलेलं आहे. चला बेटा चला जाऊया आपण, चला चला. एक राऊंड मारून आली. जर का चांगलं असं काही वाटलं तर तुमच्याशी शेअर करेन मी बाहेर गेल्यानंतर, नाहीतर काही नाही. तर वाघ्या बघा माझ्या जोडीला आलेला आहे. आणि आत्ता मी बघा आमच्या इकडचा जो रस्ता तयार झालेला आहे ना त्याच्यावरनं चालते. इतका आनंद होतो या गोष्टीचा, कारण मागील तीन चार वर्षे जो त्रास काढलाय आम्ही रस्त्याचा, आम्हालाच माहिती आहे. <laughs> शहरात राहून आपण जेव्हा येतो त्यावेळेस गावच्या ठिकाणी जेव्हा अशा बऱ्याच अडचणी असतात, म्हणजे कशाचा फेस करावा लागतात ना, ह्याचा अनुभव आम्हाला चांगलाच आहे. त्याच्यामुळे हा जो काही रस्ता आता तयार होतोय, बरं वाटतंय, खूप छान वाटतंय. खाच खळगे, इथे गाडी ना अशी फिरायची पावसामध्ये, स्लिप घ्यायची गाडी वगैरे, त्याच्यामुळे फोर व्हीलर पण आम्ही जेव्हा बाहेर पडायचो ना पावसातनं, इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडायचो, पण इतकी भीती वाटायची ना गाडी चालवताना, असं सगळं होतं. छान वाटतं ना. चला जरा पुढपर्यंत चालून येते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बॅकग्राऊंडला आवाज रातकिड्यांचा. आता ना एक सात आठ दिवस झाले ना रातकिडे असे भरपूर त्यांचा आवाज येतो. आणि मग अशी तुम्हाला म्हणाले की मोरांचा आवाज आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता ह्या सीझनमध्ये मोर सुद्धा दिसतात. वाघ्या ये, वाघ्या येते मागणं. छान झालं रस्त्याचं काम, बरं वाटलं जरा चालायला. अशी नेहमी येते मी ह्या साईडला चालत चालत, तुमच्याशी काय कधी शेअर केलं नाही, म्हटलं चला आज शेअर करूया. तर पहिला कुणालच्या बाबा जेव्हा होते ना त्यावेळेस आम्ही दोघं जण इथे चालत चालत यायचो कॉर्नरपर्यंत. आता मी काय एकदम पूर्ण कॉर्नरपर्यंत नाही गेली, फक्त अर्धी वाटत धरली आणि मग पुन्हा आता चालले घरी, कारण जास्त जर का पुढे गेलं तर वेळ जाईल, घरातले कामं बाकी आहेत, कामं काही संपत नाही ना. चला जाऊया घरी आता. तर घराजवळ बघा आम्ही पोहोचले आता. आणि मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मला वाटतं एक दिवसाआधी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी सहजच एक फुलं दाखवली होती, तेव्हा ती फुलं तिथे आहेत हा, एक जवळून दाखवते. आणि मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आलेल्या की फुलं कसली आहेत म्हणून. हे बघा, तुम्हाला आत्ता मी जवळून दाखवते. हे बघा, ही फुलं मी तुम्हाला दाखवली होती, इतकी छान फुलं आहेत ना ही. मला सांगितलं होतं ही वेल घेऊन जा आणि लाव म्हणून, पण आत्ता नेऊन काही उपयोग नाही आहे, कारण गरमीमध्ये नाही हो जगणार. त्याच्यामुळे पाऊस पडायच्या आधी घेऊन जाईन मी आणि लावीन ही वेल आड्यामध्ये. भरपूर अशा धरले. त्या साईडला बघा भरपूर आहे, वरच्या साईडला.
हम्म, सुगंध छान आहे या फुलाचा. चला घरी जाऊया. चला वाघ्या, चला वाघ्याला पाणी द्यायचं प्यायला. चल ये पाणी देते, चल. इकडे पळू नको बाबा, ये लवकर ये लवकर. गुड बॉय, छान आहे पण ही पटापट सांग. शेरून पियाला, शेरू खपा केला बघ.
धर लवकर, तुझ्यावर खूप नाटकं असतात. धर बाजू, धर धर. दुसरं तर काय तुला नंतर देते मग थोडं चिकन. ये
दूध तर ये.
काय याला करू देवा.
या नको शेरूला देव. आता करिश्माला सांगते बघ. तर शेरू बघा दूध पिऊन झाला, पण वाघ्याला आज नखरे आलेले आहेत. त्याचे खाण्यापिण्याचे खूप चोचले आहेत त्या वाघ्याचे. त्याच्या मनात असेल तरच तो खातो, नाही तर खात नाही. आता हे बघा, हे दूध आता ठेवले असंच. आता करिश्मा येईल ना, तिला सांगते. करिश्मा जरा गेले पाण्याची मोटर बघायला, ती आली तर तिलाच सांगते. तिने जरा दम दिला ना मग बरोबर पिणार तो, असं आहे ते. शेरूचं माझं कसले नखरे नाही, जे देणार ते सगळं खाणार तो, असं आहे त्याचं. चला, तो पाईप तिकडे माड्यात टाकून ठेवलं आहे. माड्यांना जरा पाणी घालायचं आहे, कारण ना ऊन आहे ना आता हल्ली दोन तीन दिवस झाले खूप असं वाढलं आहे. म्हणजे थंडावा असतो सकाळचा, पण ऊन भरपूर असं वाढलेलं आहे आणि ह्या माडांना भरपूर असं पाणी लागतं, त्याच्यामुळे जरा माडांना पाणी घालते आज. चप्पल दे का मला, पायाला खडा टोचलाय. जाम खडे टोचले पायाला. पाणी पाणी
मग काय ते सारखं निघतंय ना.
काहीच ना. एक काम कर मग, हे तो पुढची टाकी आहे ना, तो कॉक बंद कर, वरचं चालू कर.
हा
अगोदर थांबा, तर खराब पाणी आहे ना.
हा
हा
अगोदर लाल पाणी येतं ना.
नाही नाही चांगलं आहे पाणी.
नाही लाल येतं पाणी आपल्याला असं वाटतं, पण ते
नाही बाय का बालदी घेतली ना, बालदीत चांगलं आलं.
हा मग चालेल.
म्हशीची वगैरे असते ना, एवढं आम्ही आता येतच
हा.
हा पियेल बघा त्याचा मामा.
नाही आम्हाला.
ते तुला दिला ना, तू काय येते
तो बाप पितो नाही त्याला पण शेरूला पिऊ दे, त्याचे नाटकं असतात वाघायची.
शेरूच पितोय.
ना हा लबाड आहे. हा ना बारका आहे ना, त्याच्यामुळे तो जात नाही. गुंड्या भाऊ, गुंड्या भाऊ, माझी सोनं मोनं माझं. बोल ना.
तर आम्ही आता की नाही चाललोय बाजारात, नाही मी आता बाजारात म्हणणार होते, बागेत चाललोय. केळीचा काय त्याला म्हणतात, केळीचं आपलं झाड आहे ना ते बघा मोडलं, त्या दिवशी तुम्हाला दाखवलं बघा व्हिडिओमध्ये, वारा आल्यामुळे. आणि मला वाटतं ती माती पण तिथे ना कमी आहे, ती जागा ना थोडीशी अशी उंच आहे आणि अशी क खाली आहे, त्याच्यामुळे कदाचित झालं असेल. तर ती मला वाटत नाही आता वाढेल अशी, तर त्यामुळे ते ना केळी आम्ही काढून टाकतोय, मग त्याची भाजी करायला होईल. तर भोपळा आहे ना घरातच, कापून देते.
का नाही? हे हे बोलतो, हे कापतो म्हणून बोलतो तो.
हे एवढं इथून कापू ना.
म्हणजे केळी पण घे ना, उगाच कशाला ती फेक.
सगळंच घे, सगळंच घे पूर्ण. अगं त्याची वारा ना खूप जोरात आलेला, त्या वाऱ्यानेच ते हे झालं, नाही तर एवढे दिवस झाले कधी असं झालेलं नाही, पहि पहिल्यांदाच झालं असं. आणि ते भोपळ्या ते केळ तोडशील ना, ते हवं आहे मला, ऐकलं का?
काय काय?
बुंदा
ते के हां ते केळीचं ते हे करायचं खत काढून इथे एक साईडला ठेवा, मग मी नंतरला बसून बसून करीन, मग कटिंग करीन.
हम्म.
पकडा खोका.
हम्म.
पकड ग करिश्मा,
मारतो ना.
जाऊ दे, भाजी तर भाजी खायला मिळेल.
मी तुम्हाला त्या दिवशीच बोलली काढा म्हणून. तू सगळं हे फुलं पाडून.
माती कमी आहे बघ, दिसते बुंद्याची माती कमी आहे.
हा हे हळू हे काढू. झाड कोण कापताय?
ए ऍक्टिंग कमी कर या.
तू कापणार तिला कुठं सांगतोस?
झाड कोण काप, मला कुठे सांग
ती कापेल ती इकडे दाखवत
हा बांबू तर काढ, बांबू तर काढ.
काय कुठे कापू बोल.
तिथे मुद्यापासून.
करिश्मा आपल्या झाडांना खत टाकायचं त्या पद्धतीने काप.
हा ना, इथून हा इथून
ए इथून नाही, इथून नाही, इथून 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 इथे माझ्या इथून. अरे इथून इथून इकडे इकडे दिसतंय.
इथे कापते ना इथे. काय दिसतंय दिसतंय.
दाखव कसं मारशील. एका फटक्यात अर्धा तरी घुसला पाहिजे.
ती केवढी,
हा का अर्धा तरी घुसला पाहिजे. ते मागे कापलेली ते मोठी गोष्ट आहे.
तिथे या सुरीने कापलं ना आपण.
हा मग कापलेलं ना मामी.
हा झाड बघ.
तो ऊस मोठे झाले पाहिजे ना.
म्हणजे मागे हो थोडं.
अहो गेल्या वर्षी काढलेत ते ऊस.
अरे मागे हो.
हा, अरे मागे काय मागे हो. पडेल अंगावर बिंगावर माझ्या मारीन.
ही बघा, ही आपली केळ. आता ह्याची ना आपण भाजी करूया. चला, ही केळी पण ना केवढी केवढीशी,
झाड का
हा ना, काय करायची तिला?
बघूया भाजी सोलून होईल काहीतरी.
काय कुठं
हा,
आता पकडायची
आता ना आम्ही हे असं ते पाणी काढण्यासाठी असं हे गोल करून ठेवलंय, म्हणजे ह्याच्यात पाणी येईल ना, मग ते पाणी आम्ही पिणार. तो आता गेलाय काहीतरी करायला, बघू आता कसं होतंय काय. आणि हे सगळं झालं. आणि आमची दुसरी केळ पण अशी हे होत आली. थांबा दाखवते तुम्हाला. हां, ही बघा, ही अशी थोडी खाली आहे त्यामुळे अशी दिसणार नाही. ही पण केळ तर हे होईल थोड्या दिवसात, खायला भेटेल.
काय कसं हे कुठे कोयती?
हां, हे असं आम्ही करून ठेवलं आहे. आता बघू एक तासानंतर परत येऊ. तुला काय वाटतं तेजस, पाणी येईल?
मला काय माहिती नाही बाबा.
एवढं काम तर तूच केलंयस ना, काय माहिती बाबा.
कोयती काय?
तर शेरू आता इकडे झोपलाय.
तू उचललीच नाही इथून,
नाही बाबा,
मग गेली कुठे?
काय माहिती मला, तिथेच असेल बघ.
तिथे नाही.
बाबा मी काय केलं नाही, तिकडे बघ ना, तिथेच त्या इथे. मी कुठे काय केलंय? तेजसला आठवण नाही येते त्याची कोयती कुठे ठेवली त्याने. आता मामी काय करतात आपण बघूया. मामी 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 आमच्या चपात्या करतात.
अगं मी काय म्हणते तुला, आता भाजी करायला गेलो पण नाश्त्याला खूप वेळ जाईल माहिती काय.
हां हां, मग काय करायचं?
आपण दुपारच्या ह्याच्यामध्ये ही केळफुलाची भाजी करूया.
दुपारची कशाला, उद्या करू शकतो आपण, साफ करून ठेवूया आता. उद्याला नाश्त्याला करू ना केळफुलाची भाजी. आणि मग आता काय खाणार?
आणि दुपारला काय खाणार मग? कशा येते. तर घरातली सगळी कामं आटपून मी आता घेतले माझं एडिटिंग करायला. वाजलेत दुपारचे बारा. आणि काय माहिती वाघ्या आणि शेरू यांना अचानक काय झालेलं, इतके दोघं जण लाडात आलेत ना. एक आता आतमध्ये गेला आणि शेरू इथे बसलेला आहे. आला तो सरळ माझ्या कुशीत घुसलेला आहे. काय झालं बेटा? हो माझं बच्चू, चुप चुप. हा बघा, असा लाडात ना तो रात्रीच्या वेळेस होता. रात्री जेव्हा त्याला भरपूर अशी झोप येते ना त्यावेळेस असा भरपूर लाडात येतो. आणि मग असा एक लहान बाळ कसं आपल्या कुशीमध्ये शिरून झोपतं तसा हा झोपतो शेरू. हा भाग्याचं पण असतं, पण भाग्या कसा असा सेपरेट एक साईडला झोपलेला असतो, पण ह्याचं खूप असतं लहान मुलाचं. तो गेला आता घरात, काय माहिती त्याला काय वाटलं, आला तो डायरेक्ट चिपकला मला. चला थोडंसं माझं बाकी एडिटिंगचं ते करून घेते. मला ना आज कपाट साफ करायचं काही पण करून. तुम्हाला दिसतंय बघा आज मी थोडंसं वेगळा ड्रेस घातलेला आहे. कपडे माझे सगळे जिकडे तिकडे सगळं झालेले आहेत. आणि आता गावी बघा मातीमध्ये कपडे ना खूप खराब होतात, त्याच्यामुळे आता हा ड्रेस जो घातलेला आहे ना, जो मुंबईमध्ये असताना मी खरेदी केला होता, याला सकाळी शोधून शोधून हे असे कपडे आता मी काढलेले आहेत. सगळं कपाट माझं अस्ताव्यस्त झालेलं आहे. म्हणजे काल तुम्हाला मी सांगितलं होतं की मी कपाट साफ करणार आहे, पण टाळाटाळ केली मी, आळस. म्हणजे कपड्याचं कपाट साफ करायचं ह्या गोष्टीचा मला ना खूप कंटाळा येतो, आवडत नाही मला हे काम करायला. बाकी तुम्ही सगळं म्हणजे कुठलं पण काम मला सांगा, मी अगदी आवडीने करीन, पण कपाट लावायचं, कपड्याच्या घड्या करायच्या, हे जे सगळं असतं ना हे मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे जेव्हा मी ठरवते की कपाट मला साफ करायचं आहे, म्हणजे आज ठरवलं ना तर एक दोन तीन दिवस जातात ते काम पूर्ण व्हायला. म्हणजे जितकं शक्य होईल ना टाळता येईल तिकडे मी टाळते, पण नाही आज विचार केला की संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सगळं काम वगैरे करून झालं ना की करायचं आहे. आज संध्याकाळी जेवणाला आराम आहे, त्याच्यामुळे सुट्टी आहे आज. का तर तुम्हाला मी नंतरला सांगते. आज पार्टी दिलेली आहे कुणालच्या बाबांनी, कशाबद्दल ते तुम्हाला मी नंतरला ना शेअर करते. आता सगळ्यात आधी ना एडिटिंग करून घेते आणि मग मी तुमच्याशी बोलते. तर एडिटिंग करून झाल्यानंतर किचनमध्ये गेले. थोडंसं काम माझं ना बाकी होतं, म्हणजे किचन थोडंसं आवरायचं बाकी होतं. आणि आंबे ना दोन ते तीन दिवसाचे जमा करून ठेवले होते, तर सरबत इथे मी पटकन ना करून घेतलं. आता हे जे सरबत आहे ना हे तयार करून ठेवते ना, म्हणजे खूप मला उपयोगी पडतं. घरामध्ये कोण पाहुणे वगैरे आले म्हणजे दिवसातनं एकदा तरी कोणी ना कोणी घरामध्ये गावातले आहेत किंवा बाहेरचे कोणी ना कोणी येतं बघा, त्याच्यामुळे चहा बनवून द्यायचा ह्या गरमीमध्ये, त्यापेक्षा हा हे जे सरबत आहे ना बनवून ठेवते ना, मला खूप असं उपयोगी पडतं. तर पटकन इथं सरबत बनवून घेतलं. सरबत बनवून झाल्यानंतर किचन जे काही थोडंसं होतं ना, भांडी बघा तुम्हाला बेसिनमध्ये दिसत आहेत, ती सगळी आवरून घेतली. सरबताची रेसिपी जर का तुम्हाला हवी असेल तर मागचे व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला बघा रेसिपी मिळेल.
ते पण नाहीत ना लवकर.
दोघं. अरे देवा, हा कपाट बघ,
काय झालं?
हे बघ ना कपडे बघ ना, तर हा ना हा ना करता करता शेवटी कपाट मी साफ करायला घेतलं आणि करिश्माशी गप्पा मारत मारत एक पंधरा ते वीस मिनटामध्ये कपाट माझं आवरून झालं. तर आत्ता मी भाग्या आणि शेरू यांच्यासाठी चपाती करते. म्हणजे आमचं जेवण आणून झालेलं आहे, दोघंजणं गेले होते करिश्मा आणि भोप्या मार्केटमध्ये, आत्ताच आलेले आहेत ते. म्हणजे एक झाले असेल दहा पंधरा मिनटं झाले त्यांना येऊन. आणि दुपारी थोडंसं एक्स्ट्रा पीठ आहे ना मळून ठेवलं मी, ह्या दोघांना चपात्या करायच्या ना भाग्या शेरूला, म्हणून थोडंसं भातसुद्धा आहे दुपारचा. तर पटकन मी चपात्या करून घेते आणि मग आम्ही सगळेजण जेवायला बसणार. तर काय काय जेवण आणलं आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. अगोदर चपात्या करून घेते. चेहऱ्याची स्माईल बघा, <laughs> चायनीज लवर आहे ती. तिला खुश करायचं असेल तर चायनीज द्यायचं. अशी मान वर कर ग जरा, लाजते कशाला आता. चटणी, चायनीजची चटणी आहे ती.
आज मागून पण आणलेली मी.
हां
हे बघा ना शेव केवढी दिली त्यांनी.
हे असलं तिला चायनीज ना खूप आवडतं तिला, अगदी रोज रोज दिलं ना तरी रोज खाईल.
चटणी पण मी बोलली पाहिजे होती अजून चटणी द्या म्हणून. बरं नाही वाटत असं बोलायला. एक तर ही फ्रीमध्ये एवढी दिली, मी त्यांच्याकडून विकत मागत होती तर त्यांनी मला फ्रीमध्ये दिली.
हां हे बघा, हे असं जेवण आम्ही चायनीज जेवण आणलेलं आहे. मामाकडनं पार्टी आहे ना.
हम्म
नूडल्स आहेत, लॉलीपॉप, सूप आणि शेव आणि हा बघा हे राईस पण आहे
काय मामाकडून पार्टी.
मोठ्या मामाकडनं.
हम्म
त्यांनी काल पार्टी केली ना, म्हणून मग आम्हाला त्यांनी पैसे ट्रान्सफर केले की तुम्ही पण एन्जॉय करा, पार्टी करा.
पार्टी करा. हम्म
चला आम्ही जेवतो आता.
भूक लागली आम्हाला
चायनीज लवर. <laughs> ए हिला चायनीजची चटणी नाव ठेवायचं का रे?
ती नुसती एवढी पण खायची.
हां, खूप चायनीजची चटणी खाते, हिला खूप आवडते ती शेजवान चटणी भरपूर खाते. अगदी रोज दिलात ना ती रोज खाईल एवढी तिला आवडते. जेव आता चल.
लहानपणीपासून.
चांगले नसतं ती. साखळी घेऊन लोलते हा. चला गाई करायला, चला चला. आता सोडलं ना तर सरळ जाईल बाहेर. चला खाली उतरा, चला चला. हा चला गाई करायची आता. चल बघा भाग्या, बाय बाय करा सगळ्यांना, बाय बाय. दरवाजा बंद करायचं बाकी आहे. जेवण झालं, सगळं आवरलं किचन वगैरे. आता शेवटचं काम थोडंसं राहिलं म्हणजे दारं खिडक्या सगळं बंद करायचं आहे. मला तर इतकी झोप येते ना दुपारी ना, आज मी झोपलेलं नाही, नाही तर पाच ते दहा मिनटं जरी झोपले ना तरी बरं वाटतं. आणि फ्रीजच्या वर बघा तुम्हाला सगळं दिसतात ना डबे वगैरे काढून, तर फ्रीजरमध्ये सगळं आपण आंब्यात म्हणजे आंब्याचा रस बघा स्टोअर करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे जे काही डबे होते वरती फ्रीजरमध्ये ते असे काढून वरती ठेवलेले आहेत. पूर्ण फ्रीज आपला पॅक झालेला आहे आंब्याच्या रसाने. तर चला माझा आजचा हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर्वांना.